नमस्ते मित्रांनो, राशी विश्व या चॅनलवरती आपले स्वागत. चला तर मग ऐकूया सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस बारा राशींचा भाग्यांक आणि उपाय. मेष राशी, भाग्यांक चार, भाग्यरंग चॉकलेटी आणि करडा. उपाय दुर्गा चालिसा आणि दुर्गा भजन केल्याने व्यवसाय आणि करिअरमध्ये प्रगतीसाठी मदत होईल. वृषभ राशी, भाग्यांक तीन, भाग्यरंग केशरी आणि पिवळा. उपाय आरोग्य चांगले राहण्यासाठी उकडलेले चणे गरजू व्यक्तींना दान करा. मिथुन राशी, भाग्यांक एक, भाग्यरंग नारंगी आणि सोनेरी. उपाय लाल रंगाचे कपडे जास्त घातल्याने आरोग्य चांगले राहील. कर्क राशी, भाग्यांक पाच, भाग्यरंग हिरवा आणि आकाशी. उपाय हिरव्या रंगाची मिठाई पाच तरुण मुलींना वाटा आणि कौटुंबिक जीवनात आनंदी आनंद मिळवा. सिंह राशी, भाग्यांक तीन, भाग्यरंग केशरी आणि पिवळा. उपाय कोणत्याही धार्मिक ठिकाणी ध्वज अथवा बॅनर द्या, आरोग्य चांगले राहील. कन्या राशी, भाग्यांक दोन, भाग्यरंग चंदेरी आणि पांढरा. उपाय कौटुंबिक सुख मिळवण्यासाठी शांत मनाने अठ्ठावीस वेळा ओमचा जप करा. तूळ राशी, भाग्यांक चार, भाग्यरंग चॉकलेटी आणि करडा. उपाय घरामध्ये बांबूचे चिक खिडकी दरवाजावर लावणे आर्थिक स्थितीसाठी शुभ आहे. वृश्चिक राशी, भाग्यांक सहा, भाग्यरंग पारदर्शक आणि गुलाबी. उपाय कौटुंबिक आयुष्य आनंदी राहण्यासाठी झोपण्याच्या वेळी आपल्या उशीखाली कच्ची हळद आणि पिंपळाचे पाच पान ठेवा. धनुराशी, भाग्यांक तीन, भाग्यरंग केशरी आणि पिवळा. उपाय आर्थिक स्थिती मजबूत करण्यासाठी संत आणि शारीरिकरित्या आव्हान असलेल्या व्यक्तींना एक पलंग दान करा.
मकर राशी भाग्यांक तीन, भाग्यरंग केशरी आणि पिवळा. उपाय बुध गायत्री मंत्राचे जप सकाळी केल्याने व्यावसायिक आयुष्य सुखकर होईल. कुंभ राशी भाग्यांक नऊ, भाग्यरंग लाल आणि मरून. उपाय चांदीचा एक चौकोनी तुकडा आपल्या आसपास ठेवा आणि कौटुंबिक आनंद प्राप्त करण्यासाठी गळ्यात घाला. मीन राशी भाग्यांक सात, भाग्यरंग बदामी आणि पांढरा. उपाय आर्थिक स्थिती वाढवण्यासाठी बहुधान्य पोळी पक्ष्यांना खाऊ घाला. धन्यवाद. असाच बारा राशींचा भाग्यांक आणि उपाय रोज ऐकत रहा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.